मृत्यूनंतर 24 तासाने आत्मा आपल्या घरी परत का येतो? मृत्यूनंतर आत्मा किती दिवस आपल्या घरामध्ये राहतो? नमस्कार मित्रांनो, Marathi Mangal या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ गरुड पुराणात आपल्याला मानवी जीवन आणि मृत्यूशी संबंधित अनेक रहस्याबद्दल वाचायला मिळते, जे जाणून घेतल्यास माणूस त्याच्या जीवनाची गती सुधारू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूसमयी माणसाचे काय होते आणि मृत्यूनंतर त्याला यमलोकात कसे नेले जाते. सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. आणि मृत्यूनंतर आत्मा किती दिवस घरात राहतो? मृत्यूनंतर आत्मा 24 तासात आपल्या घरी परत का येतो? आपल्या हिंदू धर्मातील पवित्र धार्मिक ग्रंथामध्ये या संदर्भात वर्णन केलेल्या सर्व गोष्टी आज आम्ही तुम्हाला सांगू. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कृपया आमच्या Marathi Mangal या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि आम्हाला प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही तुम्हाला अशाच रहस्यमय व आध्यात्मिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. मित्रांनो, गरुड पुराण हे वैष्णव पंथाचे आहे आणि या पुराणाचे प्रमुख देवता हे विश्वाचे पालन पोषण करणारे भगवान श्री हरिविष्णू आहेत. आपल्या हिंदू धर्मातील पवित्र गरुड पुराण या ग्रंथामध्ये असे सांगितले आहे की मृत्यूपूर्वी एखाद्या व्यक्तीचा आवाज कमी होतो आणि शरीरातील सर्व इंद्रिये बंद होतात. त्या क्षणी त्याच्या जीवनाची प्रकाश शरीरातून निघून जातो आणि त्याला देवाकडून दिव्यदृष्टी प्राप्त होते. त्यानंतर त्या व्यक्तीला मृत्यू नंतर दोन यमदूत येतात आणि आत्म्याला त्याच्या हयातीत इतरांप्रमाणेच वागवले जाते. यमदूत त्या आत्म्याला यमलोकात घेऊन जातो. तो जिवंत आत्मा 24 तासानंतर मृत्यूच्या जगात परत येतो आणि 24 तासात त्या आत्म्याला त्याच्या संपूर्ण आयुष्याचा लेखाजोखा दाखवला जातो. त्यामध्ये चित्रगुप्त आत्म्याला सांगतो की त्याने आयुष्यभर किती पापे आणि किती पुण्य केले आहे. त्यानंतर आत्मा पुन्हा त्याच घरात आणला जातो जेथे त्याने त्याचे शरीर सोडले होते आणि 13 दिवस त्याच्या कुटुंबासोबत राहतो. आसक्ती, वासना, लोभ, क्रोध, मत्सर, यांनी भरलेला तो आत्मा आपल्या शरीरात पुन्हा प्रवेश करण्याचा वारंवार प्रयत्न करतो, पण ते नश्वर शरीर न राहिल्याने तो काहीच करू शकत नाही आणि त्याच्या शरीरात प्रवेश करू शकत नाही. त्याचे कुटुंब, आप्त स्वकीय, नातेवाईक, प्रियजन, मित्र, परिवार त्याच्या मृत्यूवर शोक करतात, त्याला दिसतात, पण आत्मा त्यांना शांत करण्याचा ही प्रयत्न करतो, पण त्या आत्म्याची उपस्थिती कोणालाच कळत नाही किंवा जाणवत नाही. मग ती त्याच्यासमोर स्वतःचा मृत शरीर पाहते आणि भूक आणि तहान ने तो आत्मा मोठ्याने रडू लागतो आणि मग यमाचे दूत त्या आत्म्याला फटकारतात आणि तिला मार्गदर्शन करतात. मग तो आत्मा या जगाच्या आसक्ती आणि भ्रमापासून अलिप्त होऊन शांत होतो. आत्म्याची खात्री पटल्यानंतरच यमदूत त्याला 13 दिवस त्याच्या घरी सोडतात, जेणेकरून तो आपल्या प्रियजनासोबत, कुटुंबासोबत वेळ घालवू शकेल. यासोबतच गरुड पुराणात असाही उल्लेख आहे की माणूस पुण्यकर्म करतो, पण त्याच्या पुण्याची संख्या त्याने केलेल्या पापापेक्षा ही नेहमी कमी असते. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले पाहिजे, म्हणजे व्यक्ती पुण्यापेक्षा जास्त पाप करतो. यावर उपाय म्हणून मृत्यूनंतर पिंडरूपी शरीर दान करणे अत्यंत आवश्यक असल्याचे आपल्या गरुड पुराणामध्ये सांगण्यात आले आहे. आत्म्यासाठी 10 दिवस पुत्र पिंडदान करतात. जर मृत व्यक्तीचे पिंडदान केले नाही तर आत्मा अनंत काळात भटकत राहतो आणि हजारो वर्ष वेदना सहन करून तो पुढचा जन्म घेतो. मृत्यूनंतरच्या या 10 दिवसाच्या म्हणजेच दररोजच्या पिंडदानामुळे त्याची 4 भागामध्ये विभागले जाते. यामध्ये पहिला भाग पृथ्वीला अर्पण केला जातो, तर दुसरा भाग मृत व्यक्तीचे शरीर बनवतो, तिसरा भाग यमदूत घेतात आणि चौथा भाग मृत व्यक्तीला खायला देतात. 9 दिवस आणि रात्री नंतर भूत पुन्हा त्याचे भौतिक स्वरूप प्राप्त करते. शरीराची निर्मिती झाल्यानंतर दशमी शरीरामुळे अतिभूक लागल्याने जीव खाणे बंद करतो. या कारणानुसार 10 दिवस दिलेल्या पिंडदानात कोणताही मंत्र, शब्दात निवास आणि आशीर्वाद वापरले जात नाहीत. मित्रांनो, या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आणि पिंडदान फक्त गोत्राने दिले जाते. मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्कारानंतर मृतदेह पुन्हा जन्माला येतो. तर मित्रांनो, आता आपल्याला माहीत आहे की मृत्यूनंतर आत्मा कोणत्या ठिकाणी जातो व गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याला वेगवेगळ्या ठिकाणी जावे लागते आणि त्याचे पाप आणि पुण्य मोजल्यानंतर त्याला त्याच्या पुढील प्रवासासाठी आत्म्याला पाठवले जाते. मृत्यूनंतर आत्म्याला तीन मार्ग सापडतात. त्यातील पहिला मार्ग म्हणजे आर्ची मार्ग. हा देवलोकाकडे आणि ब्रह्मलोकाकडे नेणारा मार्ग आहे. आपल्या हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ गरुड पुराणात या मार्गाला सर्वोच्च मार्ग म्हणून याचे वर्णन केले आहे. आपल्या जीवनात कोणतेही वाईट काम करत नाही आणि जो आत्मा नेहमी पुण्यकर्म करतो तोच या मार्गाची प्राप्ती करतो. त्यातील दुसरा मार्ग म्हणजे त्या मार्गात आत्म्याला पूर्वजाच्या जगात जावे लागते, जेणेकरून आत्म्याला त्याच्या पूर्वजासह त्याला शिक्षा मिळते. आणि अंतिम शेवटचा म्हणजेच तिसरा मार्ग म्हणजे उत्पत्ती आणि विनाशाचा मार्ग. आणि अंतिम मार्ग नरकाच्या प्रवासाकडे त्या आत्म्याला घेऊन जातो. गरुड पुराणात याचे वर्णन सर्वात वाईट मार्ग म्हणून केले आहे. यामध्ये आत्म्याला म्हणजेच जीवाला वैतरणी नदीला सामोरे जावे लागते. ही वैतरणी नदी पार करण्यासाठी आत्म्याला 47 दिवस लागतात, म्हणजेच 47 दिवसाचा प्रवास करावा लागतो. या 47 दिवसात आत्म्याला फार मोठ्या प्रमाणात त्रास, यातना, शिक्षा सहन करावा लागतात. गरुड पुराणात असे सांगितले जाते. तर मित्रांनो, मृत्यूनंतर आत्म्याला अशा प्रकारे त्रास सहन करावा लागतो आणि त्याला कोणते कोणते त्रास सहन करावे लागतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेतलेलं आहे किंवा बघितलेलं आहे. आणि तुम्हाला जर वैतरणी नदी कशी दिसते आणि वैतरणी नदीमध्ये आत्म्याला कोणत्या कोणत्या शिक्षा दिल्या जातात आणि या वैतरणी नदीमधील आत्म्याचा प्रवास आणि नरकामध्ये कोणत्या यातना किंवा शिक्षा आत्म्याला दिल्या जातात ते देखील तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती त्यासाठी मी वैतरणी नदी आणि नरकातील 28 यातना म्हणजेच भयंकर शिक्षा हे दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत अगोदरच, ते तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन ते देखील पाहू शकता. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. Marathi Mangal या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज यांची मनापासून भक्ती करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा तुम्ही जर आपले जगन पालन करता श्री विष्णू यांची भक्ती करत असाल तर जय श्रीकृष्ण नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण, जय श्रीराम. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, परत भेटू अशाच एखाद्या आध्यात्मिक विषयासह, आध्यात्मिक माहितीसह.